एक गाय असते. बरेचदा ही गोष्ट तुम्ही ऐकलेली असेलही कदाचित, परंतु आता दिवाळीच्या सुट्ट्या लागत आहेत म्हणून परत सांगत आहे तुम्हाला. एक गाय असते, त्या गाईला नेहमी चोरून खायची सवय असते. तिला विना कष्टाचं खायला खूप आवडते. म्हणजे तिच्या मालकाने जे टाकलं त्यापेक्षा तिला दुसऱ्याच्या शेतातलं चांगलं चांगलं म्हणजे पिकाचं कोवळ्या कोवळ्या डिऱ्या खायला खूप आनंद येतो. मग ती काय करायची, नेहमी जवळच्या एका शेतामध्ये कुंपणावरून छान उडी मारायची, आतमध्ये जायची. जेव्हा मालक त्या शेताचा झोपलेला असेल, मग बरोबर पोटभर खाणं झालं की परत कुंपणावरून वरून उडी मारायची आणि बाहेर यायची. कोणाला काही पताच लागत नव्हता. तो मालकही परेशान, मी संध्याकाळी सहा सात वाजेपर्यंत राहतो, त्याच्यानंतर हे कोणतं ढोर येऊन जाते खाते, त्याला काही ते दिसत नाही. मग असंच हळूहळू हळू तीन चार दिवस, आठ दिवस जातात, पंधरा दिवस जातात. एक दिवशीची मैत्रीण दुसरी चांगली गाय असते, त्या चांगल्या गायीला ही चोरटी गाय म्हणते, चल ना ग, हे काय इथं काही खायला भेटत नाही, काही नाही, मी बघ ना कशी छान माझी तब्येत सुधारली, मी काय नाही बाई मस्त मग त्या शेतामध्ये उडी मारून जाते, खाते भरपूर आणि परत वापस येते. आणि इथे काय तू बसली वाळली झाली चिडचिड, काही खायला भेटत नाही, तुझा मालक तर काही खायला देत नाही तुला. या गायला वाटते नाही मी नाही येत, मी चोरी करत नसते, मर मग म्हणते तशीच, मी चालली, येणार की नाही येणार. ही येत नाही, एक दोन दिवस, तीन दिवस जात नाही, चार दिवस जात नाही, पण हिला मोह आवरत नाही. ही म्हणते आज तुझ्यासोबत मी येणारच. आणि बरोबर ती चोरटी गाय या चांगल्या गायीला घेऊन जाते. घेऊन जाता जाता तिकडे मालक आधीच परेशान असते, कशामुळे, आपलं पीक कोणतं ढोर खाऊन राहिलं. लगेच या दोघी जणी छान, परंतु जी शरीफ गाय असते तिला काही उडी मारता येत नाही. जी ही चोरटी गाय असते ही बरोबर कुंपणावरून पलीकडे उडी मारते, आणि जी साधी असते, जी शरीफ असते ज्याला म्हणतो आपण चांगल्या सवयी असणारी गाय, तिला मात्र उडी मारता येत नाही. मग ती छान असे फिरून वगैरे ते एका गेटमधून आतमध्ये जाते. परंतु ते गेट उघडं का हिच्या काही लक्षात येत नाही, कारण ते गेट कोण उघडं ठेवलेलं होतं, तिच्या मालकाने. कारण तो शेतीचा मालक जो आहे तो नेम नेमका आला होता आणि तो लपला होता. कशासाठी, शोध लावायसाठी की नेमकं खाते कोण. आणि बरोबर ती आतमध्ये गेली की त्यानं घेतलं गेट बंद करून आणि यांना थोडंसं खाऊ दिलं. एवढं छान मोठं दांडूक घेऊन आला तो, काठी घेऊन. आणि जसं आलं चोरट्या गायला लगेच माहीत की तो तिकून आला. या गायीनं काय केलं, एकदम वरून कुंपणाच्या बाहेर उडी मारली आणि तशी उडी मारल्याबरोबर ही सुटली, निसटून गेली. आणि मात्र ही शरीफ जी होती चांगल्या सवयीची गाय, तिला कुंपणावरून उडी मारायची सवय नव्हती, कारण ती चोरी करायची तिला सवय नव्हती. चोरी करणारीला रोज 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 उडी मारून सवय झाली होती.
आणि तिला चोरी करायची सवय झाली होती. जे चोरी करायची सवय करतात त्यांना पकडता पकडणं अवघड असते. आणि या ही बिचारी त्या गेटकडे गेली, ते गेट बंद. एवढा मार दिला, एवढा मार दिला या गाईला, खूपच मारलं. आणि शेवटी गेट उघडून तिच्या गळ्याला एक दावं म्हणजे दोरी बांधून तिला गजेघाटात नेऊन टाकलं. गजेघाट माहिती आहे?
हो.
मोकाट ढोरांना कोंडण्याची जागा. आणि जेव्हा ती गाय तिथे गेली तेव्हा तिचे पूर्ण अंग प्रचंड वेदना होत होते तिला. जेव्हा तिचा मालक गेला, तू का गेली तिच्यासोबत, ती चोरटी होती, तुला माहिती नाही का? नाही म्हणे, तिच्यासोबतची संगत होती, मला असं वाटलं की मी पण छान छान खावं. मग तिच्या मालकाने सांगितलं की आपल्या कष्टाचंच खायला पाहिजे, चुकीचं जर खात असाल तर तुम्हाला एक दिवस अशीच शिक्षा मिळते. कारण चोरी काय होते, एक दिवस उघडी पडते, चोराला एक दिवस समोर जगासमोर यावंच लागते. या गोष्टीतून काय शिकायचं आहे की आपण वाईट संगतीमध्ये राहायचं नाही, कारण वाईट संगत आपल्याला वाईटच गोष्टीकडे घेऊन जाते. ज्याच्याकडे जे आहे ते आपल्याला देते. समजा एखाद्याकडे वाईट गुण असतील तर ते वाईट गुण देईल, एखाद्याकडे चांगले गुण असतील तर चांगले गुण देईल. माझ्याकडे जर समजा तुम्हाला द्यायसाठी भजे असतील तर मी काय देणार, भजे देणार. एखाद्या कोल्ड्रिंकच्या दुकानात गेले ते तुम्हाला कोल्ड्रिंक देणार, बरोबर ना. किराणाच्या दुकानात गेल्यावर किराणा मिळणार. तसं वाईटाच्या जवळ गेल्यावर वाईट गुण मिळणार आणि चांगल्या माणसाच्या ठिकाणी गे जवळ गेल्याच्या नंतर चांगलं मिळणार.
चांगलंच मिळणार.
म्हणून आपण काय करायचं, या दिवाळीमध्ये जे आपल्या सुट्ट्या आहेत त्याच्यामध्ये चांगल्याच गोष्टी करायच्या, चांगल्याच मित्राच्या सहवासात राहायचं, दिलेला अभ्यास भरपूर करायचा आणि तीन नोव्हेंबरला शाळेत येताना सगळा अभ्यास घेऊन यायचा आणि छान गिफ्ट मिळवायचं. कोण कोण मिळवणार गिफ्ट? सगळा दिवाळीचा अभ्यास करून जे दिलेला अभ्यास आहे तो अभ्यास करायचा आणि गिफ्ट मिळवायचं. सगळं लिहून दिलेलं आहे तुम्हाला आणि ग्रुपवर सुद्धा येत राहील, बरोबर. आवडली ही गोष्ट दोन गाईची?
हो.